मंडळी, गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्रातील हवामानात सातत्याने बदल होत आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्व विदर्भात आज आणि उद्या काही ठिकाणी ढगाळ हवामानाची आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. या विभागातील वर्धा, नागपूर, रामटेक, चंद्रपूर, यवतमाळ आणि गोंदिया या जिल्ह्यात अवकाळी पाऊस बरसणार असा अंदाज आहे. पण यानंतर येथील थंडी देखील वाढणार आहे. येथील हवामान देखील येत्या दोन दिवसात कोरडे होणार आहे. डख यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान प्रामुख्याने कोरडे राहण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या तिन्ही विभागात पंचवीस जानेवारीपासून अर्थातच उद्यापासून थंडीचा जोर आणखी वाढणार आहे. दुसरीकडे मराठवाड्यात आज आणि उद्या ढगाळ हवामानाची शक्यता आहे, परंतु इथे अवकाळी पाऊस पडणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तसेच या विभागात पंचवीस जानेवारी नंतर हवामान कोरडे होईल आणि थंडीची तीव्रता वाढेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. याशिवाय पश्चिम विदर्भामध्ये आज आणि उद्या ढगाळ हवामानाची शक्यता आहे.